संवसारांत जल्माक येयल्लो दर एकलो मनीस कितें ना कितें तरी कळाशी घेवन येता. कांय जाणां कडेन जन्मजात कळाशी आसता जाल्यार कांय जाण प्रशिक्षण घेवन ते कलेन पारंगत जाता. असोच एक मनीस म्हटल्यार शिरोड्या रावपी एस के अब्दुल सलाम. ह्या मनशान कलकत्ता वचून एक वेगळीच कळाशी हातासल्या. तो बारीक तांदळांचेर कोणाचें नांव बरोवपाक शकता, खंयच्याय कडधान्याच्या दाण्याचेर तो तेजें नांव बरोवंक शकता. त्यान भायर फक्त सुतांचो आदार घेवन, सुतां आनी वुलाचो आदार घेवन तो कोणाचेंय नांव तेचेर बरोवन की चेन करून दिवंक शकता. बाणस्तारी बाजारान तशेंच हेर वाठारांतल्या बाजारांनी, काल्या जात्रांनी मेळत थंय तो आपली कला सादर करता आनी तेचेरूच तो आपलें पोट भरता. चला पळोवया अब्दुल सलामाचो खाशेलो रिपोर्ट.
आज भारत देशाच्या राज्यान वेगवेगळ्या अशे ग्रामीण भागान कलाकार मेळटा. जे कलाकार आपल्या आंगाक जी कला आसा ती आपली पोट भरपा खातीर ताचो कलेचो भरपूर उपयोग करता. अशेंच एक गोंया राज्यान एक शिरोड्या गांवान एक अब्दुल सलाम म्हणून आसा. तो आपलो कलेचो असो उपयोग करता की आपले ज्या आंगाक जी कला आसा की सुता पासून नांवां तयार करपाची जावं की चेन करपाच्यो जावं तांदळाचेर नांव बरोवपाची, अशी जी कला आसा ती कला तो पांच मिनटां भितर आपले ती नांवां घालून तो तयार करता. जी सुता पासून ती नांवां करून दिवपाची ती तिवूय बी पांच मिनटान तो तयार करून दिता. वेगवेगळ्या गोंय गोंयची जी जात्रा आसा त्या जात्रांनी ताचो वचपाचो आस्पाव आसा. अशा ह्या कारागीर अब्दुल सलामाक Goa News वनाचो सलाम.
आपका नाम क्या?
एस के अब्दुल सलाम.
जी, किधर रहते हो?
हम शिरोडा, बोरी शिरोडा में रहते हैं.
अच्छा अच्छा. ये जो आप नेम प्लेट कीचेन्स जो बनाते हो वो आपने कहाँ से सीखा है?
मैंने कोलकाता से सीखा.
कोलकाता से. अच्छा, तो आप कोई भी नाम लिखते हो धागे से?
कोई भी नाम, कोई भी कलर में आपको चाहिए मिलेगा.
तो धागे से पूरा बुनते हो आप?
हाँ, पूरा धागे से.
और इसके लिए जो सामान लगता है किधर से लाते हो?
तो मुंबई से लाते हैं.
मुंबई से. ओके, तो लगभग कितनी कमाई होती है?
हो जाता है दिन का पाँच सौ छः सौ.
उनका पाँच सौ छः सौ. ओके, और आपका पूरा परिवार भी ये लाइन में है कि आप अकेले हो?
नहीं नहीं.
तो आप अकेले ही करते हो? अच्छा अच्छा. हर जगह जाते हो?
हम हर जगह जाते हैं.
जत्रा, फेस्टिवल?
यात्रा, फेस्टिवल.
ओके.